नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. कधी काय होतं की आपल्याकडनं थोडंसं पाणी सांडतं किंवा लिक्विड पदार्थ सांडतो, तर अशा वेळेस मॉप ओला करायला खूप अवघड जातं. मग अशा वेळेस आपण एखादा कपडा घेतो आणि त्यानेच फरशी पुसायला सुरुवात करतो. तर आजपासून आपण हे काम अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. अगदी छोटासा टूल्स या ठिकाणी तयार करणार आहोत, ज्यासाठी तुम्हाला मॉपसुद्धा ओला करण्याची गरज पडणार नाही. कारण छोटूशा एखादं फरशी क्लीन करायची असले छो थोडीशी जागा, तर एवढ्या पूर्णासाठी मॉप ओला करायलासुद्धा अवघड जातं. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे चप्पल घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी जुनी नवी कुठलीही चप्पल तुमच्याकडे जी असेल ती चप्पल तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. असं नाही की आपल्याला जुनी चप्पल पाहिजे. तर बघा, ज्या पायात तुम्हाला हे घालायचं आहे त्या पायाचं व्यवस्थित माप घेऊन एक कपडा कट करायचा आहे. आता दोघंही चप्पलचं माप जे आहे सेमच आहे. तुम्ही कुठल्याही चप पायाच्या चप्पलमध्ये हे पायामध्ये घालू शकतात. तर बघा, व्यवस्थित चप्पलच्या आकाराचा असा एक कपडा मी कट करून घेतलेला आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, त्यानंतर आपल्याला एखादा फरशी पुसण्याचा जो पण कुठला तुम्ही कपडा वापरत असाल तो कपडा घ्यायचा आहे. आता ठीक आहे, मी या ठिकाणी बनियान घेतलं. तुम्ही तुमच्याकडे बनियान नसेल तर दुसरा कुठला कपडा घेतला तरीही चालेल. आणि बघा, हा जो कपडा आहे तो व्यवस्थित सेंटरवरती ठेवून याला चार बाजूंनी व्यवस्थित एक एक टाका मारून घ्यायचा आहे, जेणेकरून ते व्यवस्थित पॅक होईल. आता पूर्ण शिवलंच पाहिजे असं काही गरज नाही आहे, चार ठिकाणी व्यवस्थित याला टाके मारले तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला घ्यायच्या आहे दोऱ्या. तर बघा, व्यवस्थित दोन दोऱ्या आपल्याला घ्यायच्या आहे. दोऱ्या तुम्ही कुठल्याही घेऊ शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. तर मी या ठिकाणी ब्लाऊज पीस होता त्याच्याच दोऱ्या कट केलेल्या आहे अशा कपड्याच्या. तर बघा, खालच्या साईडने एक दोरी लावायची आहे आणि वरच्या साईडने एक दोरी लावायची आहे. तर बघा, दोरी जास्त अशी ढिल्ली ठे ठेवायची नाही, जेणेकरून आपली जी चप्पल आहे त्यामध्ये अडकेल. यानुसार आपल्याला जी दोरी आहे ती अशी लावायची आहे. तर बघा, शिवून घ्यायची आहे. तर बघा, मी या ठिकाणी दोन ज्या दोऱ्या आहे वरच्या साईडला एक आणि खालच्या साईडला एक अशा प्रकारे दोऱ्या लावलेला आहे. आता याचा वापर कसा करायचा ते देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला का छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. तर बघा, आता तुम्ही याला हा जो भाग आहे कडेचा तो सर्व असा कट करून घेऊ शकता. मी तुम्हाला या ठिकाणी एक्झाम्पलसाठी दाखवत आहे, जेणेकरून तुम्ही दोघंही पद्धतीचा वापर करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला जी बनियान आहे मी या ठिकाणी एका सरळ दोरीमध्ये कट करायचं आहे. जर तुम्हाला असंच ठेवायचं असेल तरी ठेवू शकतात किंवा अशा पद्धतीने जसं मॉपला दोऱ्या असतात खाली पुसण्यासाठी सेम त्या पद्धतीने तुम्ही याला तयार करू शकतात. आता बऱ्याच बरेच जण काय करतात की कमेंट करतात की एवढं गरीब असल्यासारखं वापरायचं, परंतु अजून बऱ्याच जणांकडे असं मॉप वगैरे नाही आहे किंवा त्यांची परिस्थितीसुद्धा नसते मॉप घेण्याची, तर त्यांच्यासाठीच माझा हा छोटूसा प्रयत्न असतो. त्यामुळे प्लीज डिमोटिवेटेड करण्याचं काम अजिबात करू नका. तर बघा अशा पद्धतीने दोरी मी या ठिकाणी कट करून तुम्हाला दाखवत आहे. सेम या पद्धतीने तुम्ही संपूर्ण बनियनला कट करू शकतात किंवा आहे असंच ठेवलं तरीही चालेल, तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला कसं आवडतं ते. आणि बघा इमर्जन्सीमध्ये तुम्ही याचा वापर करू शकतात, कारण काय होतं आता पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळ्यामध्ये एखादं थोड्या ठिकाणी पाणी सांडतं किंवा लहान मुलांकडनं लिक्विड पदार्थ सांडतो, तर अशा वेळेस संपूर्ण मॉप ओला करायचा, मग ते पुसायचा आणि पुन्हा मॉपला धुवून काढायचा. मग अशा वेळेस मॉपसुद्धा वाळत नाही. तर अशा वेळेस आपण हे जे छोटूसं जे टूल्स आहे हा तुम्ही वापरू शकतात, फक्त याला पायामध्ये अडकवायचा आहे. तर बघा चप्पल त्यावर ठेवली आहे आणि ज्या दोऱ्या आहे त्या वरच्या साईडने एक दोरी आणि खालच्या साईडने एक दोरी अशा पद्धतीने चप्पलमध्ये अडकून घ्यायची आहे. आणि बघा अगदी आरामात तुम्ही तुमची फरशी जी आहे ती क्लीन करू शकतात. आता कितीही म्हणजे एखाद्या ठिकाणी कधी काय होतं की आपल्याला इमर्जन्सीमध्ये जॉबसाठी जावं लागतं किंवा ग बाहेरगावी निघालेलं असतं, तर अशा वेळेससुद्धा तुम्ही पटापट जर तुम्हाला काम आवरायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही तुमचं घराची संपूर्ण जी फरशी आहे ती क्लीन करू शकतात. आणि अगदी सोप्या पद्धतीने हे तयार केलेलं आहे. आता बऱ्याच जणांना कमरेचा गुडघ्यांचा त्रास असतो, त्यांच्यासाठी देखील सुद्धा हे खूप उपयुक्त आणि खूप कामाचं आहे. त्यांनी सुद्धा नक्की ट्राय करा आणि आपली पैशांची जी बचत आहे ती सुद्धा होते आणि आपलं अवघड कामसुद्धा सोपं होतं. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, युजफुल वाटला असेल आणि थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारास, नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. त्यानंतर आपल्याला ही चप्पल ज्या ठिकाणी तुम्हाला घालायची तिथे वापरू शकता आणि हा जो कपडा आहे तो व्यवस्थित सुकण्यासाठी ठेवू शकतात किंवा धुवायचा असेल एक दोन दिवसानंतर तुम्ही याला वॉश करून मस्त वाळवून देखील ठेवू शकतात. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.